आज खुर्चीचा सपोर्ट घेऊन आपल्याला एक्सरसाइज करायचे आहेत आणि या एक्सरसाइज काय फायदा करणार आहेत तर आपल्या मांड्यांची साईज कमी करणार आहेत, आपल्या पोटाची साईज, पोटाचा घेर कमी करणार आहेत, आपले हात देखील कमी होणार आहेत, आपल्या कमरेचा साईडचा फॅट असतो ना तो देखील कमी होणार आहे आणि इथे इथे जे आपल्या ब्राच्या इथे साईडला चरबी जमा होते ना ती देखील आपली कमी होणार आहे. खूप छान ह्या एक्सरसाइज आहेत खुर्चीवरच्या बसून, काही खुर्चीवरच्या बसून आहेत, काही खुर्चीला पकडून आहेत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आणि सेम एक्सरसाइज करायची. मी प्रत्येक एक्सरसाइज जर 10-10 वेळेस दाखवलेली आहे तुम्हाला ॲटलीस्ट प्रत्येक एक्सरसाइज 30-30चा एक राऊंड करायचा आणि असे 2 राऊंड करू शकता एका एक्सरसाइजचे किंवा 3 देखील करू शकता, तुमच्यामध्ये किती स्टॅमिना आहे त्याच्यामध्ये. खूप छान अशा ह्या एक्सरसाइज आहेत. आता सिनियर सिटीजन आहात, पाय गुडघे दुखतायत, उठायला होत नाही, बसायला होत नाही, तर हे तुमच्यासाठी परफेक्ट आहे. तुम्ही जॉबला जाताय, तुम्हाला नेहमी खुर्चीवरतीच बसावं लागतं, तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज परफेक्ट आहे. तुम्ही थोडासा तुम्हाला अगर दिवसातनं तुमच्या कामामधून ऑफिसमधून तुम्हाला 10-15 मिनिटाचा जर तुम्हाला ब्रेक भेटला तेव्हा तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामात करू शकता. असंही तुम्ही घरामध्ये कोणाशी गप्पा मारताय खुर्चीवरती बसून तर तेव्हा देखील तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. खूप छान अशा मी आजच्या एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी अशा एक्सरसाइजचे व्हिडिओ, डाएट प्लॅन व्हिडिओ, सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते की जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींचा फायदा होणार आणि पटकन इझीमध्ये सगळ्या गोष्टी भेटतील करायला, खायला, सगळं सगळं. तर तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा होणार आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघता बघता लाईक करा. आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, तर आरामात खुर्चीवर बसून घ्यायचंय अशा पद्धतीने. ठीक आहे, आता मी अशा पद्धतीने बसलेले आहे. थोडंसं आपण नेहमी आपण कसं असं चिपकून बसतो ना, थोडंसं पुढे येऊन बसायचंय अशा पद्धतीने. आता इथे पाय असे आणले वरती, 1 2, हात तुम्ही असे पण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही, इथे किंवा इथे पण ठेवू शकता. मी अशा पद्धतीने ठेवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता याच्यानी मांड्यांची साईज कमी होणार आहे, आपल्या पोटावरती पण दाब येतो आणि हाताचे दंड आहेत मोठे ते पण आपले कमी होतात. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला अशा पद्धतीने बसायचं आहे. हात आपले असे आहेत. आता इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी जरी 10-10 वेळेस दाखवते तुम्हाला, याची क्वांटिटी नक्कीच वाढवायची आहे.
आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने यायचंय. ठीक आहे. इथे समोर आपण समजा कुणाला बोलत पण आहोत, आपण गप्पा करत पण आहोत, तर इथे आपल्याला बोलता बोलता अशा पद्धतीने करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. समोर बोलतोय पण आपण आणि इकडे आपल्या पायाचे एक्सरसाइज पण चालू आहे. याच्याने आपले पाय पण कमी होणार आहेत, मांड्या खूप छान असं, आणि इथला इथला फॅट असतो तो पण, आणि पोटावरती पण दाब निर्माण होणार आहे. आता करायचं आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं असं यायचं आपल्याला इथे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपण हे देखील बोलता बोलता करू शकतो की नाही. समोर असं बोलत आहोत आपण, तुम्हाला तर काउंट करायचं नाही, मी काउंट करते, तर तुम्ही गप्पा मारता मारता आरामात करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, आता याच पोझिशनवरती आपण आहोत. आता इथे आपल्याला जंप मारायचे अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20. जेव्हा आपण अशा काही गोष्टी करतोय, तुम्ही बघत असाल माझा फेस कुठे आहे, समोर आहे, खाली नाही, असं असं नाही. जंप आपण करतोय अशा पद्धतीने नाही करायचं, ही चुकीची पद्धत आहे. आपल्याला समोर बघूनच अशा पद्धतीने करायचंय. आरामात करू शकता. मी खुर्ची घेतलेली, तुमच्याकडे स्टूल असेल तुम्ही स्टूलवरती देखील करू शकता ही एक्सरसाइज. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आरामात अशा पद्धतीने, ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आहोत. हा हात आपला इथे ठेवलाय आपण असा, हा पाय थोडासा असा ठेवायचा आपल्याला, हा पाय थोडासा असा ठेवायचा आणि इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अँड 10. रिलीज. सेम दुसऱ्या साईडला तसंच करायचं आपल्याला. पुढची या साईडला ठेवते तुम्हाला परफेक्ट दिसण्यासाठी. तुम्ही तुमचं डायरेक्शन नाही चेंज केलं तरी काय हरकत नाही. अशा पद्धतीने पाय ठेवला मी समोर, इकडे पाय माझा असा असा नाही ठेवला, असा ठेवला, हात असा ठेवला इथे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अँड 10. रिलीज. मी जर दोन्ही साईडला 10-10 मिनिट दाखवले तुम्हाला, याचे 30-30चे 2 राऊंड करायचे आहेत. ठीक आहे. परत ह्या साईडला खुर्ची आलेली आपली. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी या पोझिशनवरती मी बसले किंवा तुम्ही असं आतमध्ये पण बसू शकता, पाय अशा पद्धतीने. ठीक आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता तुम्हाला असं पाय नाही ठेवता येत, जास्त वजन आहे पायाचं, तुम्ही असे नाही ठेवू शकत, तर तुम्ही काय करू शकता, हात असे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same position. जर असं वाटलं कम्फर्टेबल तर असं पण करू शकता, असं वाटलं तर असं पण करू शकता. फायदा सेम आहे, फक्त पहिल्या एक्सरसाइजमध्ये जर आपण असे पाय ठेवलेले तर आपले पायाचे मसल्स ते स्ट्रॉंग होतात आणि साईडचा फॅट तर आपला ॲटोमॅटिक कमी होणारच आहे, पोटावरती दाब देखील निर्माण होतो. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ओके, मी खुर्चीवरती पाय ठेवला, काहीच नाही केलं ना, पण याच्याने आपल्या पूर्ण पायाची चरबी कमी होते, खूप सेफमध्ये आपले पाय येणार आहेत आणि खूप छान दिसणार आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. जर इथे हात आहे आपल्याला इथे मध्ये ठेवायचे आपले हात आणि थोडंसं पायामध्ये अंतर अशा पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. जेव्हा आपण अशा पद्धतीने करतोय तेव्हा आपली वटीची पोट असतं, वरचं पोट, खालचं पोट, आपले हात, आपले पाय, मांड्या, सगळ्यांना स्ट्रेस होतो. आपल्या इथला चीनचा भाग जर मोठा अरुंद म्हणजे असतो ना लटकलेला, त्याच्यासाठी देखील ही एक्सरसाइज एकदम परफेक्ट आहे. इथे पण आपण असं करू शकतो आरामामध्ये. छान एक्सरसाइज आहेत, सोप्या आहेत, सहज करू शकतो आपण. आता इथे अशा पद्धतीने पकडलेलं आहे मी, ठीक आहे. आता इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
क्रॉस करायचं आपल्याला पायाला अशा पद्धतीने, अशा पद्धतीने, अशा पद्धतीने कंटिन्यू करायचे, नक्कीच करायचे. खूप छान आहे, मला पण खूप छान वाटायला लागलं ह्या एक्सरसाइज, तुम्हाला तर नक्कीच आवडणार आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी जस्ट आपल्याला असं बसायचं, ठीक आहे. असे पाय असे हात, 1 2 3 4 5 6 7 8 9 अँड 10. खूप छान आहे पोटासाठी, हातासाठी, मांड्यांसाठी, पूर्ण बॉडीसाठी देखील ही एक्सरसाइज खूप छान आहे. 10 वेळेस दाखवली तुम्हाला, 30चे 2 राऊंड करायचे आरामामध्ये. आरामात बसलं तर आपण आरामात नाही बसायचं ना, काही ना काही ॲक्टिव्हिटी करायची. तर या साईडला दाखवते, तुम्ही इथे अशा पद्धतीने करू शकता. 1 2 असे हात ठेवू शकता वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप जास्त थकवा लागतो आपल्या पायाला, खूप जास्त गळून येतात आपल्या मांड्या. आणि जेव्हा आपल्या इथे पेन व्हायला चालू झाला की समजून जायचं की आपली चरबी आता कमी होणार आहे मांड्यांची. आणि असा हात जर जेव्हा आपण करतोय इथे देखील आपला खूप जास्त बॉडी आपली खेचल्या जाते. ओके, या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, तर ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्याच आहेत. मला ह्या व्हिडिओ म्हणजे मला कमेंट यायच्या की अशा खुर्चीवरती बसून काही तुम्ही एक्सरसाइज दाखवा, तर खूप सोप्या आहेत. तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही देखील आरामात करू शकता, काही इश्यू होणार नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्ही ऑफिसला जाताय, तुम्ही ऑफिसमध्ये पण करू शकता. बस तुमचं आता जेवण झालेलं आहे दुपारचं, तुम्ही 4 वाजता ह्या एक्सरसाइज करू शकता किंवा 3 वाजता तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. किंवा ऑफिसला गेल्या गेल्या पण देखील तुम्हाला जर अर्ध्या तासामध्ये तुम्ही लवकर गेलेला आहात, काही 9 वाजता गेलात की 10 वाजता गेलात, तर तेव्हा देखील तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. आणि घरी आहोत आपण, हाऊस वाईफ आहोत, तर आपण तर 2 टाइम या एक्सरसाइज करू शकतो आरामामध्ये. फक्त जेवणाचा ब्रेक पाहिजे 1.5 ते 2 तासाचा, जेवणाच्या अगोदर 1.5 ते 2 तास अगोदर आणि जेवण झाल्यावरती 1.5 ते 2 तास अगोदर तुम्ही कधीही या एक्सरसाइज करू शकता. खूप चांगला चांगला रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. थोडंसं खाण्यावरती कंट्रोल ठेवायचं, पाणी, आता उन्हाळा आहे, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, जास्त पाणी प्यायचं, सलाड जास्त खायचं, पोषण ठेवून एक खाणं, भाजी चपाती सॉरी चपाती भात ह्या गोष्टी कमी खायच्या आणि भाजीपाला हे जास्त खायचं. आणि एवढ्या एक्सरसाइज जर आपण स्टार्ट केलेल्या आहेत तर छान आपल्याला रिझल्ट देखील भेटतो. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करायला विसरू नका. आणि स्क्रीनवरती ते आजूबाजूला नंबर दिसतोय, नोट करायला विसरू नका. योगा क्लास आहेत माझे, तर तुम्हाला जर खरोखर आवश्यकता आहे, तुमच्याकडनं होत नाही, तुमच्यासाठी एका महिन्याचं डाएट प्लॅन आणि वर्कआउट असतं डेली. 2 टायमाचे सेक्शन आहेत माझे, तर तुम्ही कोणत्याही टायमाला जॉईन होऊ शकता आणि योगा क्लासमध्ये ॲड होऊ शकता. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आवश्यकता असेल तर. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खुर्चीवरती बसून एक्सरसाइज आपल्याला करायच्याच करायच्या आहेत.